मित्रांनो, हरतालिकेचा शुभ मुहूर्त कोणता आहे? महिलांनी कोणत्या शुभ वेळेत पूजा करावी? नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसातच हरतालिका आहे. यावर्षी ही हरतालिका सहा सप्टेंबर शुक्रवारच्या दिवशी आहे. मित्रांनो, भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला हरितालिका व्रत केले जाते. हे व्रत विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, ऐश्वर्य आणि सुख समृद्धीसाठी करत असतात. हा दिवस गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी येत असतो. मित्रांनो, स्त्रिया मनोभावे पूजा करून पतीच्या दीर्घायुष्याची पूजा करतात. देवी गौरीसह शिवलिंगाची पूजा करतात. यंदा हरतालिकाचे व्रत हे शुक्रवारी सहा सप्टेंबरला असणार आहे. या काळात अनेक कार्यक्रम देखील आयोजन करण्यात येते. तर मित्रांनो, जाणून घेऊया हरतालिकाचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि कोणत्या वेळेलाही पूजा करावी. तर मित्रांनो, हरतालिका तृतीया ही भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला दरवर्षी येत असते. यंदाही हा दिवस शुक्रवारी सहा सप्टेंबरला आलेला आहे. या दिवशी रवियोग आणि बुधादित्य योग तयार होत आहे. तसेच कन्या राशीत चंद्र आणि शुक्राचा संयोग शुभ फलदायी ठरणार आहे. गुरु आणि चंद्राचा नवपंचम योग तयार होत आहे. या दिवशी दोन नक्षत्रांचा संयोगही जुळून आलेला आहे. सकाळी हस्त नक्षत्र तर संध्याकाळी चित्रा नक्षत्र असणार आहे. चतुर्थी तिथी आणि तृतीया तिथीचा संयोग असून हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. म्हणून हरतालिकाचा दिवस यावर्षी खूपच शुभ असणार आहे. मित्रांनो, भाद्रपद शुक्ल पक्षाची जी तिथी आहे ती गुरुवारीच पाच तारखेला पाच सप्टेंबरला दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांनी सुरू होऊन जाईल आणि ती तृतीया तिथी ही सहा सप्टेंबरला शुक्रवारी दुपारी तीन वाजून एक मिनिटांनी संपणार आहे. तसं तर तृतीया तिथी ही पाच सप्टेंबरला सुरू होते बारा वाजता दुपारी, परंतु हरतालिकाचे व्रत हे गणपतीच्या आदल्या दिवशीच करण्यात येते, म्हणून हे व्रत सहा सप्टेंबरलाच करण्यात येईल. तर सहा सप्टेंबरला ही तृतीया तिथी तीन वाजून एक मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार हे व्रत सहा सप्टेंबरला केले जाणार आहे. हरतालिका तृतीयेच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त हा सहा तारखेला शुक्रवारी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी सुरू होईल. सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी सुरू होईल, ते सकाळीच आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे फक्त दोन तास एकतीस मिनिटांचा हा सर्वोत्तम शुभ मुहूर्ताचा वेळ असेल. तसं तर तृतीया तिथी ही दुपारी तीन वाजून एक मिनिटांनी संपेल, तर तीन वाजून एक मिनिटांपर्यंत पूजा तुम्ही करू शकतात, त्यात काय वाद नाही. पण तीन वाजून एक मिनिटांनंतर तर तृतीया तिथी संपणारच आहे, मग पूजा करून काय उपयोग? तर दुपारी तीन वाजून एक मिनिटांपर्यंत तृतीया तिथी असणार आहे. तोपर्यंत काही अडचण आहे, काही समस्या आहे, शुभ मुहूर्तामध्ये आपण पूजा करू शकत नाहीये, तर मग तुम्ही तीन वाजून एक मिनिटांपर्यंत पूजा करू शकता, दुपारच्या तीन वाजून एक मिनिटांपर्यंतच्या.
परंतु तुम्हाला जर शुभ मुहूर्तच हवा आहे की शुभ मुहूर्तामध्येच आम्हाला ही पूजा करायची आहे, तर मग तुम्ही सहा सप्टेंबरला ही पूजा करू शकतात शुभ मुहूर्तामध्ये. आणि तो शुभ मुहूर्त आहे सहा सप्टेंबरला सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी सुरू होईल, ते सकाळीच आठ वाजून बत्तीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे दोन तास एकतीस मिनिटांचा हा सर्वोत्तम शुभ मुहूर्त असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण या वेळेतच पूजा नक्की करून घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.